मित्रो नमस्कार. मी जिथे उभा आहे, माझ्या मागे तुम्ही बघत असाल, हे सांगलीचं जिल्हाधिकारी कार्यालय आहे. मी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर काय करतोय हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर अगदी थोड्याच अवधीत मी तुम्हाला देणार आहे. कारण या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरच्या ज्या फुटपाथवरती काही पेंडॉल्स आहेत, ज्या पेंडॉलमध्ये काही लोक आपल्या मागण्या घेऊन बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. मी जिथे उभा आहे तिथेही एक पेंडॉल आहे, माझ्या काही 10-15 पावलांच्या अंतरावर एक अजून पेंडॉल आहे. त्या पेंडॉलमध्ये मी जाणार आहे आणि त्या पेंडॉलमध्ये उपोषणासाठी बसलेल्या, म्हणजे आमरण उपोषणासाठी बसलेल्या ST कर्मचाऱ्याची व्यथा आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. जे महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाही हीच अवस्था होती आणि यापुढेही, म्हणजे आता सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर कुठेतरी असं वाटत होतं की आता या लोकांना, या कर्मचाऱ्यांना चांगले दिवस येतील, त्यांच्या मागण्या मान्य होतील, पण तसं दिसत नाहीये. आजही तीच अवस्था आहे आणि त्यासाठी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागतोय. आपण त्या ST कर्मचारी बांधवाशी बोलूया, चला. मित्रो, ज्या उपोषणाची चर्चा आपण करत होतो, मी ज्या उपोषणाची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली, त्या उपोषण स्थळावर मी आता आहे. माझ्यासोबत माझे मित्र मेटकरी आहेत. एक ST कर्मचारी बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाचा एक हट्ट घेऊन बसला आहे. त्यामागे काहीतरी कारण असेल. 2.5 वर्ष आपण महाविकास आघाडीच्या कारभाराबद्दल बोललो, त्यांच्या निर्दयी क्रूर अशा ज्या वर्तणुकीबद्दल बोललो, सातत्यानं झोड उठवली की ते कामगारांप्रती किती बायस आहेत किंवा ते कसा भेदभाव करतायत. पण आज सरकार बदलल्यानंतरही जर परिस्थिती तीच असेल आणि त्या परिस्थितीला सामोरं जाताना माझा ST कर्मचारी बांधव आमरण उपोषणासाठी इथे जर बसत असेल आणि आज तुम्ही पाहिलं की 31वा दिवस आहे. आपण एक दिवसाचा उपवास केल्यानंतर आपली अवस्था काय होते हे आपण आपलं जाणून आहोत. 31 दिवस हा माझा बांधव इथे उपाशी आहे, फक्त पाण्यावर जगतोय. त्यांच्यासोबत एक माझी ताई आहे. यांच्या काय मागण्या आहेत? या अशा काही मागण्या आहेत का की ज्या मागण्या कधीच सरकार पूर्ण करू शकत नाही? त्यामुळे इतके दिवस, 31 दिवस हे सरकार वाट बघतंय, आश्वासनं देतंय. मला यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे की नेमक्या तुमच्या अशा काय मागण्या आहेत की 31 दिवस झाले तरी सरकार या मागण्यांकडे डुंकून बघत नाही.
गेला जर संप जर तुम्हाला आठवत असेल, 6 महिन्यापूर्वी जो 6 महिने जो संप झाला होता गेल्या 2 वर्षापूर्वी, तर तो संप विलिनीकरणासाठी होता. ST कर्मचारी STचे राज्य शासनात विलिनीकरण व्हावं ह्यासाठी तो संप होता. तर तो विलिनीकरणाची मागणी आली का, कशी आली, कुठून आली, ह्याचा एक थोडा तुम्हाला इतिहास सांगतो. कोरोना काळ होता. कोरोना काळामध्ये ST ठप्प होती, सगळं जीवन ठप्प होतं, सगळा महाराष्ट्र भारत बंद होता. त्या काळामध्ये ज्यावेळेस ST बंद होती त्यावेळेस सगळ्यांचे पगार थांबले होते, त्याप्रमाणे ST कर्मचाऱ्यांचेही पगार थांबले होते. पण ST कर्मचाऱ्याचे पगार थांबले होते त्या काळामध्ये ST कर्मचारी आत्महत्या करत होता, कारण की पगार नसल्यामुळे त्याचा जीवनगाडा चालत नव्हता. पण इतर सगळ्या क्षेत्रातले पगार थांबून फक्त ST कर्मचारी आत्महत्या करत होता. ह्याचं कारण कुठंतरी आम्हाला खटकत होतं, कारण की ST कर्मचाऱ्याला जो तुटपुंजा पगार होता, त्यामुळे तुटपुंजा पगारामुळे त्यांचे कुठं बँक बॅलन्स नव्हता आणि पगार थांबल्यामुळे त्याचा कुटुंबाचा गाडा त्याला चालवता येत नव्हता आणि हातबल होऊन कर्मचारी आत्महत्या करत होता. आणि कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्यानंतर हे राज्य कार्यकर्ते जागे व्हायचे आणि ST कर्मचाऱ्याचे पगार करायचे. आम्हाला पगार करण्यासाठी एखादा कर्मचारी आत्महत्या करावा आणि मग आम्हाला पगार मिळावा हे जे आम्हाला वाट बघावी लागत होती. मग हे का घडत होतं, तर कुठंतरी बघितलं राज्य सरकारचे कर्मचारी आणि ST कर्मचाऱ्यामध्ये तफावत दिसली. दोघंही राज्य शासनाचे आहेत, महाराष्ट्र शासनाचे दोन्ही पण राज्य कार्यकारी राज्य सरकारचे कर्मचारी आणि ST कर्मचारी हे दोन्ही राज्य सरकारचे आहेत, दोन्ही महाराष्ट्राची सेवा करतात. मग अशा वेळेस राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला एक आणि ST कर्मचाऱ्याला एक, ST कर्मचाऱ्याला सवतीच्या पोराच्या असल्या पोराप्रमाणे त्याला वागणूक दिली जाते. हे कुठं तर आम्हाला खटकत होतं, म्हणून आम्ही पण आमच्या मनात वाटलं की आमचं पण राज्य शासनात विलिनीकरण व्हावं. त्यानुसार आम्ही तो संप केला. तो संप विलिनीविरहित झाला. संप सुरुवात चांगली झाली, पण काही त्यांना अनावधानाने काही गोष्टी घडत गेल्या, तो संप लांबला गेला. आणि त्या संपामध्ये एक सगळ्याच्या माध्यमातून एक आलं की त्यामध्ये आपली जनता असेल, मीडिया असेल किंवा विरोधी पक्ष असेल, त्यावेळेस सत्ताधारी पक्ष असेल, तर त्यावेळेस त्यांना त्यांची एक भूमिका आली की एवढा मोठा ST कर्मचारी आहे आणि एवढी मोठी महामंडळ आहे, त्याचं डायरेक्ट विलिनीकरण करता येणार नाही. पण विलिनीकरण ज्यासाठी तुम्हाला पाहिजे ते जर विलिनीकरण न करता जर तुम्हाला दिलं तर तो लढा थांबवता येईल का, त्याबद्दल आम्ही चर्चा केली. विधान भवनामध्ये त्याची बैठक लागली. त्या काळचे सभापती महोदय रामराजे निंबाळकर यांच्या दालनात ती बैठक झाली. त्यामध्ये सर्व पक्षीय आमदार होते आणि त्या सर्व पक्षीय आमदाराच्या बैठकीमध्ये आम्ही 18 मागण्या ठेवल्या. त्यातल्या 7व्या वेतनासह 16 मागण्या त्यांनी त्या कबूल केल्या आणि 2-3 महिन्याच्या आत आम्हाला 7वा वेतन लागू करतो म्हणले होते आणि त्यानुसार ती तोडगा निघाला होता, पण त्याच्या आजपर्यंत अंमलबजावणी झाली नाही. त्यासाठी आम्हाला 7वा वेतन आहे का प्रमुख मागणी आमची 7वा वेतन आहे, त्यासाठी आम्ही आज उपोषण करतोय 31 दिवस.
गेल्या संप मिटल्यानंतर आम्ही त्या काळच्या सरकार, आघाडी सरकारच्या काळामध्ये अनेक पत्रव्यवहार केले, त्यांनी कोणती दाद दिली नाही की बाबा तुम्ही जे कबूल केलं होतं विधान भवनामध्ये त्याची अंमलबजावणी करा, त्यांनी कोणता दाद दिला नाही. कालांतरात ते अनामदार ते सरकार गेलं, ते सरकार गेल्यानंतर सुद्धा आम्ही हे सरकार आल्यानंतर यांना पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना प्रत्यक्षात भेटून त्यांना अनेक पत्रव्यवहार करून यापूर्वी 4 आंदोलन करून हे 5वं आंदोलन आहे. प्रत्येक वेळी 4 आंदोलन केले, त्यामुळे त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही नक्कीच तुमची ST पूर्वपदावर येऊ द्या, नंतर ST फायद्यात येऊ द्या, अशा आम्हाला आश्वासन दिले. लवकरच तुमची बैठक लावू. मागच्या पण 9 नोव्हेंबरला एक बैठक घेतली, माननीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये त्यांनी सांगितले की तुमच्या मागण्या न्यायिक आहेत, रास्त आहेत मागण्या आणि त्यासाठी सरकार पॉझिटिव्ह आहे. आम्ही 30 नोव्हेंबरपूर्वी मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बैठक लावून तो निर्णय घेऊ. पण 30 नोव्हेंबर गेलं, 30 डिसेंबर गेलं, पण आजपर्यंत त्यांनी कोणतीही चर्चा केली नाही किंवा कोणतीही बैठक लावली, कोणताही निर्णय घेतला नाही. आज 2 जानेवारीपासून आज आम्ही इथं उपोषणाला बसलोय. 2 जानेवारीपासून आजपर्यंत पण त्यांनी कोणता निर्णय घेतला नाही. मागं 8 दिवसापूर्वी त्यांचं एक पत्र आलं की तुमचे 8 दिवसात बैठक लावतो, ती बैठक लागली नाही. परवा त्यांनी मीडियाच्या माध्यमातून एक केलं की 2 दिवसात तुमची बैठक लावतो, त्याला पण आज 3 दिवस होत आले बैठक लावली नाही. फक्त हे सरकार बग्याच्या भूमिकेत आहे. पण आम्ही पण एक तो आपल्या माध्यमातून सांगतो की तुम्ही आमच्या अंत पाहू नका, आमची सहनशीलता पाहू नका. ह्या मंडपातून मी आज 31वा दिवस आम्ही आज उपोषण करतोय. एक तर 7वा वेतन आयोग घेऊन मी बाहेर पडेल किंवा माझा शेवट ह्यातून बाहेर पडेल, हे मला तुमच्या आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे.
पण ही जी अट्टहासाची भूमिका आहे ना, म्हणजे एकतर मी सातवा वेतन आयोग घेऊन बाहेर पडेन किंवा मग मी असाच म्हणजे अंत होईल याचा जे काय आहे ते, त्याला ती भूमिका खरं तर म्हणजे कायदेशीर नाही म्हणता येणार याला आणि वाजवीही नाही आहे. जर सरकार तुमच्याकडे मागच्या 28-29 दिवस झाले, तुम्ही आता 31वा दिवस तुमचा उपोषणाचा आहे, सरकारच्या कानावर ही गोष्ट समजा 2-3 दिवसानंतर गेली असेल आणि त्यांच्या दृष्टीने आज 28वा दिवस आहे असं आपण समजून चालू, मग जर त्यांना 28-29 दिवसानंतर जर काय या गोष्टीचं गांभीर्य समजत नसेल तर तुम्ही तुमचं प्राण, तुमचा जीव कशाला तुम्ही वेठीस धरताय?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडं पश्चिम महाराष्ट्रात एक प्रथा आहे, देवाला खुश करण्यासाठी बळी देतो. इकडं प्रथा आहे अशी की बोकडाचा बळी देतो, हे केलं जातं. तसं या सरकारला जर आमचा बळी हवा असेल आणि जर त्यामधून जर चांगलं घडत असेल तर ते सुद्धा आम्ही तयार आहोत. आम्ही हट्टाची भूमिका नाही साहेब. ह्या संप मिटल्यापासून आम्ही डिसेंबर 2022ला पहिलं उपोषण केलं, त्यामुळे त्यांनी चर्चा करून निर्णय घेतो म्हणजे ते 1, 2, 3 महिन्यामध्ये, तर त्यांनी घेतले नाही. तर फेब्रुवारी 2023मध्ये हे केलं, आम्ही आंदोलन केलं, त्यामध्ये पण त्यांनी बैठक लावली आणि त्यामध्ये पण ते निर्णय घेऊ म्हणले. परत नोव्हेंबरमध्ये असे अनेक वेळेस आम्ही हट्टाची भूमिका का घेतो, आम्ही तुमच्या विनंतीला मान देतो, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे वागतो. तर तुम्ही का आजपर्यंत जर बघितलं ह्या पूर्वीच्या सरकारनं आज STला 70-75 वर्ष होत आली, ह्या पंच फक्त आश्वासन दिली, तुमचं ऐकलं आम्ही प्रत्येक वेळेस, पण आमच्या जीवावर येतं ना त्यावेळेस आम्ही हट्टाला पेटतो.
रडून मरण्यापेक्षा लढून मरावं ही आमच्या भूमिकेत आहेत, म्हणून आज आम्ही शेवटच्या ह्याच्यावर आलेलो आहे.
ताई, तुम्हाला किती दिवस झाले?
आज मला 22 दिवस झाले. 2 जानेवारीपासून आम्ही इथे सांगली कलेक्टर ऑफिसच्या समोर बसलेलो आहोत. आत्तापर्यंत आमचे 4 आंदोलन झाले, हे 5वं आंदोलन आहे. खरं तर आम्हाला ह्या संघटना किंवा हे संघटनेचा उद्देश आमचा नव्हता, संघटना आम्हाला काढायची नव्हती. मागच्या काही ज्या काही जुन्या संघटना आहेत त्यांनी आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना मिळवून दिलं नाही. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही काहीतरी मिळवून द्यावं या अपेक्षेनं आम्ही आज इथं बसलेलो आहोत. मी आज वाहक या पदावर आहे. या संघटनेमध्ये मी एक महिला संघटक आहे. पण आमचा उद्देश एवढाच आहे, मागच्या सरकारनी जे केलं तेच हे पण सरकार करत आहे. मागच्या सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की जेव्हा ST महामंडळ पूर्वपदावर येईल, तुम्ही सगळे कामकाज सोडून या संपामध्ये सहभागी झालो, तुम्ही कामावर या, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं संपाच्या पिरियडमध्ये. आणि आज ST महामंडळ चांगलं फायद्यामध्ये आहे, तोटा मागचा निघालेला आहे. तर ST महामंडळांनी जसं तुम्ही प्रवाशाचा विचार करता तसं आमचा पण चालक वाहकाचा विचार करावं. आमच्या ज्या काही मागण्या आहेत या काही म्हणजे अशा वेगळ्या नाहीत, तर त्यांनी या मागण्या मान्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आज 30-31 दिवस झालेले आहेत, तरी पण सरकारचं लक्ष आमच्याकडे अजिबात नाही.
या ताई 22 दिवस झाल्या उपोषणाला बसलेत, मेटकरी बसलेत, त्यांना त्यांचा आज 31वा दिवस आहे. हे शेवटी मानवी शरीर आहे, कुठेतरी त्याच्यावर परिणाम होणार आणि शरीराची हानी ही निश्चितच असते. उपोषणाचे दुष्परिणाम जे काय आहेत ते आपण यापूर्वी पाहिलेले आहेत की ज्यांनी प्रदीर्घ काळ असं उपोषण केलं आहे त्यांच्या किडनीवर परिणाम होतो. आता यांची जर मेडिकल झाली किंवा वैद्यकीय तपासणी झाली तर यांच्या शरीराची काय हानी झाली आहे ती लक्षात येईलच. अजून किती दिवस सरकार यांचा अंत पाहणार ते मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीनं आपण म्हणत होतो की हे महामंडळ तोट्यात आहे त्यामुळे कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होऊ शकत नाहीत, पण आज ज्या पद्धतीने 2-3 ज्या योजना सरकारने जाहीर केल्या, महिलांना मोफत प्रवास किंवा 50% सवलत, त्यानंतर ज्येष्ठांना प्रवासात सवलत, या सगळ्या गोष्टींमुळे ST महामंडळाचं उत्पन्न वाढलेलं आहे. हे ST महामंडळ स्वतः कबूल करत आहे, रोज तशा बातम्या छापून येत आहेत. तसं झालेलं असताना आजही जर या कामगारांच्या मागण्या मान्य होत नसेल तर मग या बदललेल्या सरकारचं आपण काय करायचं, यावर एक विस्तृत विवेचन मी घेऊन येणारच आहे. आज तुर्तास मी सांगलीच्या या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरून या माझ्या भावंडांशी बोलून त्यांच्या व्यथा तुमच्यासमोर मांडण्यासाठी केलेला छोटासा व्हिडिओ होता. यामागची सगळी भूमिका, यामागचा सगळा जो काही सखोल अभ्यास केलेला एक व्यवस्थित व्हिडिओ तुमच्यासमोर मी सादर करणारच आहे. या व्हिडिओची दखल मात्र राज्यकर्त्यांनी घ्यावी, सरकारनं घ्यावी, एवढीच माझी विनंती. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.